तर मैत्रिणींनो, आज पुन्हा तुमच्यासाठी मस्त आंबोळीची रेसिपी घेऊन आली आहे. पालकपासून ही आंबोळी आज आपण बनवणार आहोत. अतिशय हेल्दी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. खूप रेसिपी टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय मऊ लुसलुशीत अशी तासनतास मऊसूत राहणारी आंबोळीची रेसिपी तुम्हाला खूप आवडणार आहे. लहान मुलं पालक खायला खूपच नाटक करतात, त्यामुळं आज तुमच्यासाठी अशा पद्धतीने ही रेसिपी घेऊन आली आहे की मुलांना टिफिनना जर द्याल तर पूर्ण टिफिन फिनिश करूनच मुलं घरी येतील. इतकी मऊसूत मस्त जाळीदार अशी ही रेसिपी मैत्रिणींनो घेऊन आली आहे. तुम्हास निवेदन करते की जर रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर चला आजच्या मस्त हेल्दी पालकाच्या आंबोळीची रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण चटणी बनवून घेऊया. म्हणजेच गरमागरम आंबोळी तयार झाली की झटपट घरच्यांना सर्व करता येईल. तर इथे एका पॅनमध्ये थोडंसं मी तेल घातलं, म्हणजेच एक चमचा तेल घालून त्याच्यामध्ये आपल्याला साधारण दोन मीडियम साईजचे कांदे कापून घालायचे आहेत. कांदे तुम्ही कसेही कापून घालू शकतात, मी इथे गोल आकारमध्ये कापले आहेत. दहा ते पंधरा आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. चटणी खूपच वेगळ्या पद्धतीमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळं नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक इंच आल्याचे मी घातलं आहे आणि इथे आपल्याला दोन लालसर टोमॅटो घालायचे आहेत. मधून मी चीर देऊन एका टोमॅटोचे दोन भाग केले आणि आपल्याला दोन टोमॅटो इथे वापरायचे आहे. तर अशा पद्धतीने हे या पॅनमध्ये ठेवायचे आहेत. चार आपल्याला सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. आपण इथे हिरवी मिरचीचा वापर नाही करणार, आपण लाल चटणी बनवत आहोत त्यामुळे लाल मिरचीचा वापर करणार आहोत. झाकण ठेवून आपण साधारण दीड ते दोन मिनिटं आपण याला अगदी बारीक गॅसवरती छान असं मऊसूत शिजेपर्यंत ठेवूया. बारीक गॅसवरती दोन मिनटं आपण हे छान मिश्रण शिजवून घेतलं आहे आणि टोमॅटो तुम्ही पाहू शकतात अतिशय मऊसूत झालेले आहेत. दोन मिनिटांमध्ये सर्व जिन्नस छान अशी फ्राय होते, तुम्ही पाहू शकतात. आता हे पूर्णपणे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. कांद्याची बाजू पण आपण थोडीशी पलटी करून घेऊया. थोडंसं असं जळकट जळकट याला असं टेक्स्चर आलं की त्यानंतर आपण याच्यामध्ये दोन चमचे भरून सुक्या नारळाचं कीस घालणार आहोत. ज्या चमच्याने आपण पोहे खातो ना त्याच चमच्याचा वापर करायचा आणि त्याच्या मापाने आपण इथे सर्व जिन्नस घालणार आहोत. तर दोन चमचे खोबऱ्याचं कीस घातल्यानंतर एक चमचा भरून आपण इथे उडदाची डाळ घालणार आहोत. साऊथची चटणी म्हटलं तर त्याच्यामध्ये उडदाची डाळ असतेच असते, त्यामुळे इथंसुद्धा आपण एक चमच्याचा वापर केला आहे. मिश्रण छान असं मंद गॅसवरती आपण फिरवून घेऊयात. टोमॅटो अगदी मऊसूत झालेले आहे, तुम्ही बघू शकतात. आता याच्यामध्ये आपण कलरसाठी छान असं मस्त एक चमचा भरून काश्मीरी लाल मिरचीचा वापर करूया. तिखट कमी असते पण कलरला छान असते, त्यामुळं आपण काश्मीरी लाल मिरचीचा वापर करूया. इथं बिलकुल पण आपण आर्टिफिशियल कोणत्याच कलरचा वापर करणार नाही आहोत. रेसिपी खूप आपण हेल्दी प्रमाणात बनवणार आहोत, त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया, तर साईडला ठेवून देऊया आणि दहा मिनिटांनंतर आपण याला छान मिक्सरमधून दळून घेऊया.
थंड झाल्यानंतर इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण मी घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये घालायची, खूपच छान कलर आणि स्वादसुद्धा मस्त येतो. तर इथं मी एक छोटी वाटी भरून कोथिंबीर देखील घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला छान असं बारीक करून घ्यायचं. बिलकुल जास्त पेस्ट बनवायची नाही, थोडं जाडसरच दळायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी व्यवस्थितपणे हिसळून घेतलं आणि ते पण याच्यामध्ये मी घालून घेतलं. ही चटणी जी असते जास्त पातळ नसते, थोडी दाटसरच असते आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशी जाडसरच ठेवायची. आता एका पॅनमध्ये छान असं तेल कडकडीत गरम करून घेतलं. खमंग तडका देऊन घेऊया. तर याच्यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी घातल्यानंतर आपल्याला एक पिंच भरून हिंग घालायचा. उडदाची डाळसुद्धा घालायची. एक चमचा भरून उडदाची डाळ घातल्यानंतर त्याला छान असं तीस सेकंड्सपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आणि कढीपत्ता घातला. मस्त असा खमंग तडका आपला बनवून तयार झालेला आहे. चटणीवरती हा तडका आपण घालून घेऊया. मस्त अशी साऊथची चटपटीत आपली चटणी बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी वेगळ्या पद्धतीने ही चटणी शेअर केली आहे. आता आंबोळ्या कशा बनवायच्या ते बघूया. तर आंबोळ्या करताना पालक आपल्याला स्वच्छ साफ करून धुवून घ्यायचा आहे. पालक घेताना नुसती पानं घ्यायची नाही, त्याची देठं देखील घ्यायची आहे, कारण की देठांमध्ये सर्व जीवनसत्व असतं, त्यामुळं अशा पद्धतीने पालक घ्यायचा आहे. पालक स्वच्छ पहिलं साफ करून धुवून घेतला, त्यानंतर अशा पद्धतीने मी चिरून घेतलेला आहे. आता हा पालक पूर्णपणे आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. त्यामुळं एक मोठं भांडं घ्यायचं मिक्सरचं आणि त्याच्यामध्ये सर्व पालक आपण ट्रान्सफर करून घेऊया. पालक घातल्यानंतर आपण त्याला थोडं मिक्सरमध्ये फिरूया, म्हणजेच नंतरची जिन्नस जी घातल्यानंतर व्यवस्थितपणे सर्व मिक्स होईल. अर्धा ग्लास पाणी घालून त्याची अशी स्मूथ पेस्ट बनवून घेतली आहे, तुम्ही बघू शकतात. आता यामध्ये छोटा कप भरून आपण ज्वारीचं पीठ घालणार आहोत. तर असं ह्या मेजरिंगच्या हिशोबाने सर्व आपण बाकीची जिन्नस याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर एक कप आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलं, त्याच कपाच्या मापाने आपण याच्यामध्ये रवा घालणार आहोत. रवा जाड असो बारीक असो कोणताही घातला तरी चालेल, कारण की आपण मिक्सरमध्येच त्याला फिरवणार आहोत. एक वाटी भरून, म्हणजे जी घरची आपण वापरातली वाटी असते छोटी, ती वाटी भरून आपण याच्यामध्ये दही घालणार आहोत. दही आंबट असो वा साधारण टेस्टवरती जरी असेल तरी चालेल. आता मिक्सरमध्ये याला छान असं स्मूथ बनवून घेऊया. तर इथं तीस सेकंड्सपर्यंत छान असं मिक्सरमधून पेस्ट बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता सर्व आपली जिन्नस जी आहे मस्त स्मूथ पेस्टच्या प्रमाणामध्ये तयार झालेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण सर्व मिश्रण पहिलं ट्रान्सफर करून घेऊयात आणि तुम्ही बघू शकतात कन्सिस्टन्सी. आता थोडंसं अर्धा कप पाणी घालून मी मिक्सरच्या भांड्यामधून छान असं हिसळून घेतलं आणि व्यवस्थितपणे आपण पळीच्या मदतीने याला मिक्स करून घेऊयात. कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवून देते की आंबोळीसाठी कशी हवी आहे. जास्त पातळ पण नाही किंवा जास्त दाट पण आपल्याला ही कन्सिस्टन्सी नाही ठेवायची, तुम्हाला दाखवून देते. पळी घातल्यानंतर पाठीमागच्या दिशेने तुम्हाला असं जाडसर जर बॅटर दिसत असेल तर समजून घ्यायचं परफेक्ट तुमचं हे जे बॅटर आहे तयार झालेलं आहे. आता याला छान जाळीदार बनवण्यासाठी इथं मी इनोचा वापर केला आहे.
तर अर्धा चमचा भरून आपण इथे इनो घालणार आहोत आणि इनो घातल्यानंतर लगेच त्याला छान असं फेटून घ्यायचं. इनो घातल्यामुळे आंबोळ्या मस्त जाळीदार आणि मऊसूत होतात. जर इनो नसेल वापरायचा तर खायचा सोडा वापरला तरी देखील चालेल. इनो घातल्यानंतर लगेचच आपण आंबोळ्या बनवून घेऊया. तर इथे आपण हेल्दी रेसिपी बनवत आहोत, त्यामुळं याच्यामध्ये आपण आज साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा भरून साजूक तूप घातलं आणि ज्या साईजच्या तुम्हाला आंबोळ्या बनवायच्या आहेत तितकं मिश्रण तुम्ही याच्यामध्ये घालू शकतात. इथं मी दोन पळ्या घालून असं छान त्याला फिरून घेतलं आहे, तुम्ही बघू शकतात. असं व्यवस्थितपणे पॅन फिरून घ्यायचा, काठेचा पॅन घ्यायचा म्हणजेच काठेचा तवा घ्यायचा, म्हणजेच मिश्रण जे आहे परफेक्ट असं काठेपर्यंत व्यवस्थितपणे पसरलं जातं. आणि तुम्ही बघू शकतात मस्त जाळी याला यायला सुरू झालेली आहे. दोन मिनटं झाकण ठेवून छान असं याला शिजून घेऊया. गॅस जो आहे तो अगदी कमी केलेला आहे. कमी गॅसवरती दोन मिनिटांमध्ये छान अशी मऊसूत आंबोळी तयार होते आणि तुम्ही बघू शकतात मस्त जाळीदार आंबोळी आजची आपली बनवून तयार आहे. तोंडात घातल्या घातल्याच अशी मऊसूत लागणारी ही आंबोळीची रेसिपी मैत्रिणींनो तुम्हाला खूप आवडणार आहे. खूपच हेल्दी प्रकारे आपण आज ही बनवली आहे. आणि जाळी तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर या आंबोळीला आलेली आहे. बघूनच तोंडाला पाणी येईल इतकी सुंदर अशी मऊ लुसलुशीत आंबोळीची रेसिपी तुम्हाला मैत्रिणींनो कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आंबोळी शिजल्यानंतर त्याला आपण एका जाळीवरती ठेवूया. जाळीवरती ठेवायचं कारण म्हणजे असं की आंबोळी जी आहे ती मऊ आणि अगदी सॉफ्ट असते, त्यामुळं जर तुम्ही जाळीवरती तिला नाही ठेवलं आणि एकावर एक जर ठेवलं तर एकमेकांना आंबोळ्या चिटकू शकतात आणि त्या फाटू शकतात. त्यामुळं अशी थंड करून घ्यायची. तर एका असं पसरट जाळीवरती तिला ठेवून साधारण दोन मिनटं त्याला थंड करून घ्यायचं आणि मग छान असं टिफिनमध्ये किंवा एका भांड्यामध्ये तुम्ही तिला ठेवू शकतात. आता दुसरी आंबोळी आपण बनवून घेऊया. आणि तुम्ही पाहिलं बिलकुल पण तेल किंवा आपण तुपाचा वापर नाही केला, डायरेक्ट आपण नॉनस्टिकवरती दोन पळ्या मिश्रण घालून त्याला छान असं पसरून घेतलं. अशा पद्धतीने जरी तुम्ही आंबोळ्या केल्या तरी पण बिलकुल पण तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा वापर करायची गरज पडणार नाही. पण लक्षात असू द्या, जर तुम्हाला ऑइल फ्री बनवायचं असेल तर तुम्हाला नॉनस्टिक पॅनमध्येच याला बनवावं लागेल आणि किंवा जर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन नसेल तर मात्र तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा वापर करावाच लागेल. आणि तुम्ही बघू शकतात हळूहळू मस्त जाळी यायला सुरुवात झालेली आहे. तर परत आपण याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनटं बारीक गॅस करून छान असं याला शिजून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता दोन मिनिटांमध्येच आंबोळी मस्त शिजून तयार होते. अतिशय मस्त, बिलकुल पण खाली चिटकत नाही, पण तुम्हाला नॉनस्टिकवरती बनवावं लागेल. अशी मस्त जाळीदार आंबोळीची रेसिपी मैत्रिणींनो नक्की ट्राय करा, तुम्हाला आणि घरच्यांना खूप आवडेल. लहान मुलं जर पालक खायला नाटक करत असतील तर अशा पद्धतीने आंबोळ्या बनवून त्यांना टिफिनमध्ये नक्की द्या. पूर्ण टिफिन फिनिश करूनच ते घरी येतील. आणि जर घरची माणसं ऑफिसला जात असतील तर काहीतरी वेगळ्या पद्धतीमध्ये असं बनवून त्यांना टिफिनला नक्की द्या, हे सुद्धा त्यांना आवडेल. कारण की रोजच भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळं अशा पद्धतीची मस्त रेसिपी ट्राय करा. हेल्दीसुद्धा आहे आणि पोटसुद्धा भरेल इतकी सुंदर आणि मस्त रेसिपी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. आणि तुम्ही बघू शकता जाळीदार मस्त पालकची आंबोळी आपण आज बनवली आहे. अतिशय मऊसूत, तासनतास अशीच मऊ राहणारी ही रेसिपी मैत्रिणींनो तुम्हाला खूप आवडेल, घरच्यांना देखील खूप आवडेल. टेस्ट तर खूपच छान येतो, त्यामुळं एकदा तरी ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकतात किती जाळीदार मस्त मऊ ही बनून तयार होते.
तर मस्त अशा साऊथच्या चटणीसोबत मस्त अशी ही आंबोळी तुम्ही ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत आंबोळी नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवरती आणखीन पण आंबोळ्यांचे प्रकार मी टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि जर रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.